जो गेवराई शहरामध्ये रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं आहे, या रास्ता रोको आंदोलनामध्ये महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष विकासजी गायकवाड यांनी देखील या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. गायकवाड साहेब, महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी घटना घडल्या आहेत आणि समाज आक्रमक झाला आहे. विविध पक्षाचे, संघटनेचे आणि जाती धर्माचे लोक रस्त्यावर उतरले आहेत. गेवराई शहरामध्ये रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं आहे आणि या आंदोलनाला आपण पाठिंबा दिला आहे. याविषयी आपलं काय मत आहे?
सर्वप्रथम तर आम्ही जे 10 तारखेला जे परभणीमध्ये जे प्रकरण झालं की जो माथेफिरू आहे त्याने संविधानाच्या प्रतीची जी विटंबना केली, आमची सर्वात पहिली मागणी आहे की जर का हा या माथेफिरू आत्ताच आम्ही एक 2-3 दिवसापूर्वी आम्ही सविस्तर म्हणजे तहसीलदारांनासुद्धा आम्ही निवेदन दिलेलं आहे यामार्फत किंवा जे काही ह्या प्रकरणामध्ये संविधानाच्या जे प्रतीची नासधूस केली, सर्वप्रथम आम्ही महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं ह्या ज्या सर्व घटनेचा जाहीर निषेध करतो होतो. आणि आत्ताच एक 2-3 दिवसापूर्वी जे आपले भारताचे जे गृहमंत्री आहेत अमित शाह यांनीसुद्धा जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयी एकदम खालच्या पातळीवर जाऊन जे शब्द वापरले त्या गोष्टीचासुद्धा आम्ही जाहीर निषेध करतो. आम्ही लवकरच ही गोष्ट आमचे महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे पक्षप्रमुख आदरणीय संजयभाई सोनवणे यांच्याशी बोलून आम्ही लवकरच आम्ही गृहमंत्री जे अमित शहाने जे वक्तृत्व केलं यांच्या संदर्भामध्ये आम्ही महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्याशी बोलून त्यांच्यावर ही गोष्ट आहे जी झालेली त्यांच्यावर की बुवा कमीत कमी त्यांच्यावर देशाचे गृहमंत्री जरी असले तर त्यांच्यावरसुद्धा कारवाई झाली पाहिजे, ही आमची पक्षाची योग्य अशी मागणी राहणार. आणि ज्या ज्या वेळेस समाज बांधवाशी ज्या ज्या वेळेस जर कुठं अन्याय अत्याचार झाला तर महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष समाजासाठी कुठल्याही स्तरावर आणि केव्हाही आंदोलन करण्यासाठी तत्पर आहे. आत्ताच सर्व पक्षीय या ठिकाणी रस्ता रोको झाला. महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचा आमच्या जाहीर पाठिंबा आहे आणि ह्या पुढे राहील एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.